शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे मोटरसायकल चोरीबाबतचे गुन्हे दाखल असल्याने सदर गुन्ह्यांचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अजित बडे आणि पोलीस अंमलदार हे करीत आहेत. तपासादरम्यान पोलीस अंमलदार प्रवीण दडस यांना खबर मिळाली की शिवाजीनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 15/2024 भादवी कलम 379 मधील आरोपी हा गुन्ह्यात चोरी गेलेल्या मोटरसायकलसह संचेती हॉस्पिटल समोरील रोडवरून येणार आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस अंमलदार रणजित फडतरे, अतुल साठे आणि प्रवीण दडस यांनी सापळा लावून दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी आरोपी विशाल सुरेश साळुंखे वय 22 वर्ष, राहणार सरकार चौक, म्हाळुंगे, हिंजवडी, पिंपरी चिंचवड यास गुन्ह्यातील मोटरसायकलसह ताब्यात घेतले. सदर आरोपीकडे केलेल्या तपासात शिवाजीनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 266/2023 भादवी कलम 379 या गुन्ह्याची उकल झाली. सदर गुन्हा अटक आरोपीचा भाऊ सौरभ सुरेश साळुंखे आणि त्याच्या साथीदारांनी केल्याचे समजले. सदरचे वॉन्टेड आरोपी हे कराड सातारा येथे असल्याचे समजले. त्यावरून दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी पोलीस उपनिरीक्षक अजित बडे आणि तपास पथकातील अंमलदार हे कराड येथे जाऊन सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल आणि आरोपी सौरभ सुरेश साळुंखे वय 20 वर्ष, राहणार कराड सातारा यास ताब्यात घेतले. सदर आरोपीकडे त्याच्या साथीदाराबाबत तपास करून आरोपी मनोज मारुती तोळे वय 20 वर्ष, राहणार कराड सातारा यास ताब्यात घेतले. तसेच सदर आरोपीकडे अधिक तपास केला असता आरोपी सौरभ सुरेश साळुंखे आणि विशाल सुरेश साळुंखे यांनी वाकड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 462/2024 भादवी कलम 379 मधील मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. नमूद आरोपी यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, पोलीस निरीक्षक अनिल माने गुन्हे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अविनाश भिवरे, पोलीस अंमलदार रणजित फडतरे, अतुल साठे, राजकिरण पवार, प्रवीण दडस, सुदाम तायडे, महिला पोलीस अंमलदार द्वारका मोहिते यांनी केले आहे.